मी दिवसात दोनदाच जेवतो. तुम्हाला काही 21 किलोमीटर पळायचं नाही आहे, तुम्हाला काही ब्लड डोनेशन करायचं नाही आहे, तुमच्या दैनंदिन कामामध्ये काही अडचण येईल का, काही त्रास होईल का? मी जे करू शकतो ते तुम्ही पण नक्की करू शकता. त्यामुळे उद्यापासून तुम्ही ह्या कार्यक्रमाला सुरुवात करा. या अभियानाचं ध्येय काय? आमचं ध्येय असं आहे की 2 वेळा जेवणे आणि 4.5 किलोमीटर चालणे हा साधा सोपा उपाय International guidelines for treatment of diabetes च्या त्याच्यामध्ये त्याचा समावेश व्हावा. आणि जेव्हा तुम्हाला diabetes होईल, तुम्ही जेव्हा डायबिटॉलॉजिस्टकडे जाल तेव्हा त्यांनी तुम्हाला आधी सांगावं की दिवसातून दोनदा जेवा आणि 4.5 किलोमीटर चाला, 3 महिने हे करून पाहू, यांनी तुम्हाला फायदा नाही झाला तर गोळ्या द्यायच्या का विचार करू, असं कोणी म्हणावं? डायबिटॉलॉजिस्टनी म्हणावं. हे आमचं पहिलं ध्येय आहे. आणि हे जग पूर्ण लठ्ठपणा आणि diabetes पासून मुक्त व्हावं हे आमचं दुसरं ध्येय आहे. तुमच्याकडनं माझी अपेक्षा काय आहे? माझ्यावर विश्वास ठेवू नका, स्वतःवर विश्वास ठेवा. मी जे सांगितलं हे तुम्हाला शास्त्र वाटलं, तर्क तुम्हाला पटला तर 3 महिने प्रयोग करा आणि तुम्हाला फायदा झाला तर इतरांना सांगा, या अभियानामध्ये सामील व्हा. हे अभियान डॉक्टर, खऱ्या अर्थाने डॉक्टरचा अर्थ टीचर असा आहे, डॉक्टरचा अर्थ टीचर असा आहे, त्यामुळे आपण सगळेच टीचर होऊ शकतो. या अभियानामध्ये आमच्या बँकेतले मॅनेजर आहेत, इंजिनियर आहेत, गृहिणी आहेत, ते कोणी डॉक्टर नाही, पण त्यांना आता आमचे मेंबर सगळे डॉक्टर्स म्हणतात, कारण डॉक्टरचा अर्थ टीचरच आहे. आणि तुम्हाला हे समजलं की तुम्ही दुसऱ्याला सांगू शकता, तुम्ही डॉक्टर झालात मग. आणि या मोहिमेचं नेतृत्व तुम्ही करा. लहान मुलांसाठी एक महत्त्वाची गोष्ट, खूप लोक लहान मुलांना काय करायचं बुवा, लक्षात घ्या की अंगावर पिणारं मूल सोडलं तर बाकी सगळ्या मुलांना 4 वेळा खाल्लेलं पुरतं दिवसातून. मग सकाळी 8:30 9, 12:30 1, 4:30 5 आणि रात्री 8:30 9 असे 4 वेळा त्यांना हवं ते खाऊ द्या. खाण्यापासून काही थांबवू नका. पिझ्झा खायचा पिझ्झा खा, बर्गर खायचा बर्गर खा, जे खायचं ते खा, पण त्या 4 वेळामध्ये खायचं. आत्ता तुम्ही त्यांना 12-15 वेळा खायची सवय लावली समजा, तर त्यांनाही 18 वर्षानंतर दोनदाच खायचं आहे. तुम्हाला किती त्रास होतो आता, तर त्यांना कशाला त्रास देता, त्यांना 4 वेळा खायची सवय लावा. कोल्ड्रिंकपासून दूर ठेवा. 100 मिलीलिटरला 11 ग्रॅम साखर आहे, कॅफिन प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे मुलं उत्तेजित होतात. त्यामुळे कोल्ड्रिंकपासून दूर ठेवा. कुठल्याही लहान मुलाला पहिल्यांदा कोल्ड्रिंक पिल्यानंतर ते आवडलेलं मी आज तागायत पाहिलेलं नाही. तुम्ही पाहिलं का? कुठल्याही मुलाला आवडत नाही. पण तुम्ही घरात 2 लिटरची बाटली आणलेली असते तुमच्या कामासाठी, आणि मग ते पोरांना तू घे तू घे म्हणून थोडी थोडी पाजता आणि मग काय होतं, त्याला त्याची सवय लागते नंतर. कोल्ड्रिंकपासून दूर ठेवा, जास्त गोड खायची सवय लावू नका. उठसूट चॉकलेट, कॅडबरी, बिस्किटं गोड खायची त्यांना ॲडिक्ट करू नका साखरेच्या. प्रोटीन्स खायला घाला, काजू बदाम द्या, हरकत नाही, पण गोड पदार्थ टाळा. जास्त मीठ आणि तेल असलेले पदार्थ टाळा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मोबाईलवरचा फुटबॉल बंद. 1 तास ग्राउंडवर कंपल्सरी पाठवा. काय करायचं ते करा, मारामाऱ्या करू नये, हरकत नाही, भांडणं करू नये, पळ, पण 1 तास बाहेर घालवायचा. असं जर केलं तर भारताचं भविष्य हे नक्कीच चांगलं असेल, याच्याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. आमच्या संशोधनात सहभागी होऊ शकता तुम्ही. एखादा पदार्थ तर तुम्हाला खाऊन पाहायचा असेल तर टेस्टिंग करा आणि आम्हाला सांगा काय झालं ते. आर्थिक सहाय्य करू शकता, व्याख्यान आयोजित करू शकता. म्हणजे आमचे 60 लोक माझ्यावर काम करतात, त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत, नॉन डॉक्टर्स आहेत. कितीही छोटा ग्रुप असेल, 50 असेल, 100चा असेल, तरी आमचे लोक यायला तयार आहेत. नाशिकचे काही लोक आहेत, ते तुमच्या इथे येतील नंदुरबारला, जवळचे येतील, कोणी धुळ्याचे येतील, त्यांचा जायचा यायचा खर्च द्या, ते नक्की येतील तुमच्यासाठी. कारण कसं आहे की हे 1000 लोकांचं एक लेक्चर घेण्यामध्ये महत्त्व नाही आहे, या 1000 लोकांनी ते 10 लोकांना सांगण्याचं खूप महत्त्व आहे, कारण ते 10,000 लोकांपर्यंत जाणार आहे. एक माणूस किती ठिकाणी जाणार आहे, त्यामुळे हे अशा प्रकारे पसरण्याचं हे महत्त्व आहे. म्हणून छोटी छोटी व्याख्यानं सोसायटीमध्ये करा, महिला मंडळात करा, अशा प्रकारे ते जास्तीत जास्त आपल्याला पोचवायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे व्याख्यान देऊन तुम्हाला वाऱ्यावर सोडायची माझी इच्छा नाही आहे. हे अभियान जोडण्याचं अभियान आहे, तोडण्याचं नाही.